महोदय, जर का एखादी योजना जुनी झाली, पंप्स एफिशियंट नसतील, वितरण व्यवस्थेमध्ये लिकेज असेल तर ती योजना व्यवस्थित चालत नाही आणि जितक्या लोकांना फायदा मिळाला पाहिजे तितक्या लोकांना फायदा मिळू शकत नाही. अध्यक्ष महोदय, जर का या योजनेचं वीज बिल आपण माफ केलं तर वीज बिल माफ केल्यानंतर आपल्याला त्या योजनेवर अधिकचा खर्च करता येईल. अधिकचा खर्च केला तर जास्त क्षेत्र बागायत बागायती खाली येईल आणि जास्त क्षेत्र बागायती खाली आले की राज्याचं उत्पन्न देखील अतिरिक्त ऊसामुळे वा-, वाढू शकेल. अशा प्रकारचं एक आपल्या समोरचं प्रेझेंटेशन मी या सभागृहाच्या द्वारे करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, या योजना खरं तर कृष्णा खोरे विकास महामंडळामध्ये घेण्यासाठीची विनंती आम्ही आदरणीय मंत्र्यांना मागच्या काळामध्ये केली होती की जर का कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कायद्यामध्ये दुरुस्ती केली आणि ह्या योजना कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे वर्ग केल्या तर ह्या योजनांची देखभाल दुरुस्ती.